बोलला ते सगळं खरं आहे, त्यात काही चुकी नाही, पण त्याच्याशिवाय माझं काहीच नाही आहे. त्याची भरपूर साथ आहे, तो आहे म्हणून मी आज या कुठपर्यंत पोहोचलो ते सांगू शकत नाही.
आमची फॅमिली म्हणजे हो धरा वेटर दादा.
सगळं यांच्यामुळेच आहे, नाही तर आमचं
हा.
हो, खरंच आहे.
नाव कुठंच नव्हतं आतापर्यंत, आम्ही कुठंच नव्हतो. आणि जी आमच्या भाऊनी स्टार्टअप केली होती ती स्टार्टअप खरंच एक नंबर होती, नाही तर आम्ही आताही सुद्धा हमालीच करत असतो.
संदीप संदीपने सुरुवातीपासून मला मदत केली, आता पण करतोय आणि इथून पुढे पण आम्ही कायम सोबतच काम करत राहणार आहे, सोबतच पुढे जात जाणार आहे. आतापर्यंत सगळं काही झालं, गाड्या झाल्या, सायकलीवरचे दिवस, पायी पायी चालणारे दिवस, रिक्षातले दिवस, पाच पाच रुपयांनी रिक्षात चालणारे दिवस, त्यानंतर आतापर्यंत एक सोडून दोन सोडून तीन सोडून चार चार टू व्हीलर आहेत.
बार बार दिन ये
हे आए बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, हे मेरी ये आरज़ू.
हे मेरी
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय संदीप भाऊचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी आणि कुठं आलेलो तुम्हाला तर माहितीच असेल, आपल्या हॉटेल लक्ष्मीला. दरवेळेचं आमचं फिक्स हॉटेल आहे.
फिक्स हॉटेल.
हा, इथं आलेलो आहे आम्ही. काय म्हणत संदीप?
काय नाही भावा, मस्त पैकी दरवर्षी दर काय आहे बाबा, सालाबाद प्रमाणे माझाही वाढदिवस मोठा करत आहे
सालाबाद प्रमाणे.
हा,
आणि हे जास्त श्रेय वहिनी आणि विनायक भाऊला जात आहे,
हा.
असं काय विषय नाही.
कारण की यांनीच नियोजन लावलं.
असं काय, हा, नाहीतर तोपर्यंत शेवटपर्यंत काहीच ठरलं नव्हतं.
मित्रांनो, जे आहे ते खरंय.
हा, अचानक ठरलं अचानक.
हा हा, संदीप भाऊ, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद. तुम्हा सर्वांना धन्यवाद शुभेच्छा दिल्याबद्दल.
हा, इथे भूमी बघा.
माझ्याकडून पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. I love you.
हा
असं सोबत राहा माझ्या. I love you पिल्ल्या.
हो, thank you, <laughs>
<laughs> अरे वा वा वा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा भाऊजी.
thank you so much वहिनी.
खूप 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 मोठे व्हा.
मम्मी राहिली.
मग काय आळस देते का, शुभेच्छा देते?
नाही, मम्मी भरपूर लांब आल्या ना त्यामुळं.
हा,
तुला पण माझ्यापासून खूप खूप शुभेच्छा बाळा,
आणि खूप लांब.
thank you mummy.
सोनं माझं, चप्पूल माझं.
हा, आणि मित्रांनो, एकदम मस्त वाढदिवस साजरा होतो नाही का.
हा. मी सकाळीच वावळलं संदीपला.
हा.
मम्मीने सकाळीच ओवाळलं मला, सकाळी एक छोटासा केक कापला.
हा.
हा,
रात्री काय आम्ही केक कापलाच नव्हता. रात्री मस्तपैकी म्हणले झोपावं, मस्त एन्जॉय करावा.
हा.
मग त्याच्यानंतरून सकाळी म्हणलं एकदम व्यवस्थित कपडे बिपडे बघा, नवीन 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 शर्ट बिर्ट.
मी पण आज मस्त असा ड्रेस घातला.
हा थांब थांब, हा मम्मी खुर्ची बाहेर घे, चल ये तू.
दाखव आम्ही.
लय खुर्च्या ठेवल्या.
अरे लय पुढच्या
अरे हळू पडशील,
हा नाही लय खुर्ची ठेवले.
असा ड्रेस
डायरेक्ट डायरेक्ट दरीत.
आपण पुढे बसूया.
घातलाय, लांब आले, थंडी वाजती म्हणून जर्किन घातलंय बा.
मस्त दिसतोय आम्ही.
छान दिसत.
तर मित्रांनो, आम्ही जर्किंग घातलं नाहीये, कारण की आम्ही माहिती आहे आम्हाला थंडी वगैरे
हा,
नाही,
वाजणार.
ऑलरेडी त्यांचं स्वेटर आहे.
हे हे जर्किन घालून आणते आणि काढून ठेवले आता.
मग हे काय, हे जर्किन नाही तर काय?
आणि आम्ही आम्ही घातले नाही जर्किन.
हा
हे बघा आमचं मनालीवरून आणलं होतं.
आता इथं म्हणजे इथं काढून ठेवलं त्यांनी. हे मनालीवरून आणलं ना तू? हा.
ताईने आणलंय मनालीवरून.
तिने काही व्हिडिओ काढला की नाही? काढला ना.
मग काढलाय ना, सांगितलंय ना.
सांगितलेलं आम्ही कोणा कोणाला काय काय
तर मित्रांनो, आता आपण मस्तपैकी केक वगैरे कट करून घेऊया आणि नंतर ऑर्डर देऊया मस्त जेवायला, एकदम भारी भारी.
हा
तर चला
हा,
चला तर मग आता
मित्रांनो, बघत राहा तुम्ही हा व्हिडिओ आमचा.
चला चला तर मित्रांनो, आता या ठिकाणी पहिला आपण संदीप भाऊचा केक कापून घेऊ.
तर पहिले केक बघा, या या या, पहिले केक बघा, पहिले केक बघा.
मला तर असं वाटलं फोटोच काढताय तुम्ही.
हे बघा मित्रांनो, कसा आहे केक, एकदम मस्त ना.
वा, किती छान केक आहे बघा, खूप छान.
एकदम मस्त.
आहो आहो आहो.
आहो <laughs> चला,
काय म्हणते संदीप शेठ, किती वर्ष तुम्हाला?
मी आत्ताशी मित्रांनो झालो आहे तेवीस वर्षाचा पूर्ण झालो मी आज.
तेवीस वर्षाचे.
<laughs> लय वाईट वाटतंय, तेवीस वर्षाचा पूर्ण झालो,
पूर्ण झाला
तेवीस वर्षाचा पूर्ण
तेवीस.
तेवीस वर्ष पूर्ण झाले,
झालाय संदीप.
खरंच?
हा?
आता चोवीस लागलं.
हा.
बर
तुम्हाला काय वीस वर्षाचे वाटत ते?
मी अंगाने मी अंगाने एवढा मोठा असलो ना तरी मी वयाने लहानच आहे.
हा.
हा चला, बर बर, आता केक कापून घेऊ आपण.
हा, आणि बुद्धीने थोडा हुशार आहे, नाहीतर हे परत माझी बुद्धी काढायला येते.
चला ए पेटव ऋतू, आता काय खरं नाही, वार लागल.
बरोबर, केक कापू. Happy birthday.
ऋतू मा हे धर.
ना मे
हा, हॅपी birthday.
Happy birthday.
थांबा, खुर्चीला आयुष साईडला ठेव थोडं.
मम्मी दिसतच नाही, तू कुठे गेली?
अरे जरा पसारा झाला जरा.
खरंच पसार आहे.
डोळा उडल वहिनी, उडलं वहिनी.
हा, लय तोंड जवळ घेतलं बाई.
हा
Happy
अरे
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sandeep, happy birthday to you.
birthday, happy birthday,
Hi.
Happy birthday.
bar बार दिन ये
ये आए बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, हे मेरी ये
हे मेरी
Happy birthday,
Arzu. Happy birthday to you, happy
happy birthday.
happy birthday to you you
birthday to you.
happy खुल्या.
bus bus.
ए चला
Happy birthday to you.
<laughs> चला आता केक खाऊ, केक खाऊ आला टपाटप.
मला ऐक, माझ्याच हाताला मीच खाऊन घेते. थांब थांब,
थांब
मला गाणंच आठवत नव्हतं कुठून स्टार्ट करू.
मी तुला
अगं नंतर काव काय मला धर पहिले तर खाय.
हा.
फोटो पण घे विनायक भाऊ.
हा अरे वा वा वा,
त्या मम्मीला एवढा केक आवडला होता, परत घ्यायला चालली होती.
कसं आहे मम्मी केक?
खूप छान, मस्त, एकच नंबर.
मस्त ना?
वहिनी
मला आवडला, मी खात नाही
वहिनी मला खाऊ घालू द्या.
थांब ना, वहिनीला खाऊ घालू दे.
जास्त केक.
या वहिनी
अहो तुम्हाला खाऊ, तुमचा बर्थडे आणि तुम्ही काय सगळ्यांना खाऊ घालताय.
नो,
द्या राज, मी धरते.
नेहमी नेहमी साडी येते, पण आज जरा भारी वाटतं, मोकळं वाटतं जरा फिरायला असं.
घ्या.
आणि बॅग पण छान, असं कम्फर्टेबल बसली मला.
अरे हिला काय केक खायची घाई रे हो.
हा, लय छान केक आहे ना.
तर मित्रांनो, आमचे करता धरता आमचे विनायक भाऊ, आमचे मोठे बंधू, सगळं काय असेल तर सगळं यांच्यामुळेच आहे.
हा हा
नाही तर आमचं
हा.
हो, खरंच आहे.
नाव कुठंच नव्हतं आतापर्यंत, आम्ही कुठंच नव्हतो. आणि जे आमच्या भाऊनी स्टार्टअप केली होती ती स्टार्टअप खरंच एक नंबर होती. नाही तर आम्ही आताही सुद्धा हमालीच करत असतो.
किंग मेकर.
आम्ही कोणत्या कोपऱ्यात असतो ते आम्हाला सुद्धा माहित नाही. आमचं कसं काय आहे कसं काय नाही तुम्हाला सगळंच माहिती आहे. आम्ही कुठं होतो राहायला, कसं होतो, आमचं स्वतःचं काहीच नव्हतं. या भावामुळे आमचं सगळं स्वतःचं शून्यातून वरती आम्ही येऊ राहिलोय. आणि तुमचा पण पूर्ण फुल सपोर्ट आहे म्हणून आम्हाला खूप मस्त वाटतंय, एकदम भारी वाटतंय.
तुमचा चांगला सपोर्ट आहे.
आणि तुमच्या सपोर्टमुळे आम्ही इथपर्यंत आलोय. आणि आमच्या घरातलं म्हणलं तर आमचा सगळ्यात मोठा करता धरता आहेच आणि याच्या सपोर्टमुळे.
हो.
हा मग आता मला तर बोलतो केक केक खायच्या आज. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्यो ह्यो बोलला ते सगळं खरं आहे, त्यात काही चुकी नाही, पण त्याच्याशिवाय माझं काहीच नाहीये. त्याची भरपूर साथ आहे, तो आहे म्हणून मी आज या कुठपर्यंत पोहोचलो ते सांगू शकत नाही, कुठपर्यंत पोहोचलो सांगू शकत नाही.
आमची फॅमिली म्हणजे हो धरा वेटर दादा.
तुम्हाला सांगतो,
आमची फॅमिली सगळी.
संदीप संदीपने सुरुवातीपासून मला मदत केली, आता पण करतोय आणि इथून पुढे पण आम्ही कायम सोबतच काम करत राहणार आहे, सोबतच पुढे जात जाणार आहे. आतापर्यंत सगळं काही झालं, गाड्या झाल्या, सायकलीवरचे दिवस, पायी पायी चालणारे दिवस, रिक्षातले दिवस, पाच पाच रुपयांनी रिक्षात चालणारे दिवस, त्यानंतर आतापर्यंत एक सोडून दोन सोडून तीन सोडून चार चार टू व्हीलर आहेत. फक्त आता फोर व्हीलरची कमी, स्वतःचं घर सुद्धा झालंय आणि खरंच खूप भारी वाटतंय. एवढंच सांगायचं,
आणि एक दिवस होता नाही का की आमच्याकडे काहीच नव्हतं, आमच्याकडे काहीच काहीच नव्हतं.
रडायला आलं जरा,
काहीच
तर
रडायला आलं,
नव्हतं,
भावा
बाकी काही नाही.
एक दिवस होता
एक एक रुपयासाठी आम्ही काम केलेलं आहे आणि आज
आम्ही तिघ तिघ गाडीवर जायचो, भाऊजी हे मी एका गाडीवर तिघ तिघ बसून जायचो.
हा.
आता परिस्थिती ही आहे का आमच्याकडे चार चार गाडी.
आता आम्ही कोणत्या गाडी बसू शकतो आम्हाला पण नाही माहिती.
फक्त टू व्हीलर आहे सगळ्यात मोठी, फोर व्हीलरची कमी, ती पण घेऊ तुमच्या आशीर्वादाने, जेव्हा घेता येईल तेव्हा घेऊच.
तुमचा आशीर्वाद आहे.
आता सध्या आम्हाला काही घ्यायचं नाहीये, पण एकदम व्यवस्थित
हा.
थोडा वेळ.
आमची फॅमिली तुम्हाला कशी वाटते नक्कीच कमेंट मध्ये सांगा. आता या
आणि लवकर सांगा कमेंट मध्ये. आणि तुम्ही पण मित्रांनो मस्तपैकी केक खायला या.
हा.
हा, तर आता मी पहिले माझ्या मोठ्या भावाला केक खाऊ घालतो. तर भावा, हा
असंच दुःख वाटलं लगेच आहे की नाही अचानक.
मग अगं जे आहे ते म्हणजे आपण लहानपणापासून काय करतो आलोय.
हा, कष्टच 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 करत आलो.
चला मित्रांनो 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 भेटतो आम्ही तुम्हाला परत जेवण आल्यावर.
तर फायनली मित्रांनो आम्ही मस्तपैकी आमचं स्टार्टर वगैरे करून घेतलंय. स्टार्टरला आम्ही खाकरा मागवला होता आणि मसाला पापड मागवला होता आणि पनीर क्रिस्पी मागितली होती.
आणि पनीर क्रिस्पी.
एकच नंबर झाले. आणि दुसरी गोष्ट सांगायची अशी झाली मित्रांनो, आम्ही जेवायला काय मागवले तुम्ही बघत बघाच, त्याच्यानंतर न बघा. तर मित्रांनो ही हिरवी चटणी ना एकच नंबर लागली. काय म्हणते भूमी?
कशी लागली चटणी?
खूप छान होतं.
खूप छान. ही पण चटणी खूप छान लागली.
हा मम्मी, तुला पनीर क्रिस्पी आवडली का नाही?
आणि
खाकरा एकच नंबर होता, लय छान.
हा. कसा केवढा होता काकरा?
असं एवढा.
एवढा रूम
गेल्या टायमाला तुम्हाला
रुमाली खाकरा.
रुमाल.
गेल्या टायमाला व्हिडिओ मध्ये दाखवलेलं आहे, यावेळेस दाखवलं नाही. आम्ही पटकन खाऊन घेतलं, एवढंच झालं. आता जेवण दाखवतो तुम्हाला,
भूक लागली होती आम्हाला.
हा आणि भूमी,
नाराज राहायचं नाही.
मसाला पापड पण खाल्ला, मसाला पापड पण खूप आवडला मला
तुला ती चटणी
खूप टेस्टी
आणि
हा
होत्या
पनीर क्रिस्पी
हा,
आणि इथलं जेवण आम्हाला खूप आवडतं म्हणून आम्ही इथंच येतो. बर्थडे सेलिब्रेशन तर आमचं इथंच होतं.
नेहमी इथेच. आमचा मागच्या वेळेचा अॅनिव्हर्सरीचा ब्लॉग सुद्धा इथेच झालेला, तर आम्ही तो पण इथेच काढलेला.
अॅनिव्हर्सरी.
तो ब्लॉग आहेच.
लाव लाव भैया, लाव लाव लाव, या घेऊन, या घेऊन.
जेवण आलंय आता.
हा इकडे विनायक भाऊ आहे.
शुअर, बरोबर.
विनायक भाऊ कसं एकदम मस्त ना?
काहीच नाही आता.
हा.
प्लेन नान इधर.
प्लेन नान कोणाचं?
प्लेन नानी तर
हा.
मी बटर खात नाही.
ही बटर खात नाही आमची बाई, बटर तिला अजिबात आवडत नाही. ते बघा नान मागवले, रोटी वगैरे नाही. रोटी रोज रोज खातो काय बाबा?
हा,
रोटी दरवेळेसच खातो, पण यावेळेस नान मागवले.
कोणती नान है काय नो? इसको क्या, कौन सा रोटी? तंदूर रोटी नहीं नहीं
कौन सा नान बोलते इसको?
गार्लिक नान है, बटर गार्लिक
गार्लिक. हाँ, गार्लिक नान है.
गार्लिक नान.
अरे, वो क्या बोला?
वेज पेशावरी बोला ना.
व्हेज पेशावरी. आपण मागच्या वेळेस खाल्ली होती विनू ही.
बरोबर.
बरोबर ना? तेव्हा
खूप छान रोटी आहे इथं. मी पहिलं टेस्ट करते.
टेस्ट कर मम्मी.
हम्म, लसूण चोळलाय मम्मी त्याला,
हम्म, लसूण घालून
हम्म
म्हणून त्याचं नाव गार्लिक रोटी.
मस्त
गार्लिक नान आहे, रोटी नाही का माझ्या आई? रोटी नाही.
गार्लिक नान.
हम्म.
गार्लिक.
तेच तेच.
हे बघा, मस्त. हे बघा, व्हेज पेशावरी.
ही भाजी कोणती आहे?
अजून कोणती कोणती भाजी येते ती तुम्हाला सांगतो आम्ही.
व्हेज पेशावरी.
ही
हे बघा, आली भाजी.
पनीर कोफ्ता.
यो है पनीर को
अं, पनीर
पनीर अंगारा.
पनीर अंगारा.
पनीर अंगारा आहे यार.
इसमें ज- जाल बिल नहीं आ गया क्या? लेके अरे यार,
विजला जाळ, विजला.
भिजला तो.
जाळ संपला बावा.
हवा किती आहे.
हा, दिसले ना मग.
हा.
खालून जाळा विजला तो खालून.
अरे यार, आम्ही लय वरती बसलो ना मित्रांनो, त्याच्यामुळे तो जाळासाठीच मागवली होती.
हम्म, जाळासाठी मागवली भाजी. तो जाळ बघायला भेटलाच नाही.
तू जाळ बघायचंय का? जाऊन बघ परत तिकडे जाऊन.
हा ना, जाळ बघायचं होतं मला बाबा, मस्त पैकी.
दुसऱ्याचं थाट येईल तिकडे. काय खरं नाही.
हम्म. कशी आहे भाजी?
खूप छान भाजी, खूप छान, एकच नंबर.
एकच नंबर ना?
हम्म.
खूप नाही अजून खाल्ली पण
भूमी, तू खाल्लं नाही अजून, टेस्ट कर.
वर्षाला आम्ही इथे जेवण करतो.
वासले छान आहे वर्षाला.
नाही, बर्थडेला आम्ही करतो असतो,
हा,
हा म्हणजे दर
कोणाचाही बर्थडे असो.
बर्थडेला
वर्षाला तेच ना.
वर्षातून आमचे बर्थडे येतात सात आठ.
असं म्हणायचंय.
हा, काय अजून?
वर्षाला बर्थडे येतात सात आठ सात आठ.
सात सात हा साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर.
सात आठ सात आठ सात आठ सात आठ. आता आपण चौघ पाच.
चला आता आहे ना सुरुवात करून घेतो, गरम गरम खाऊन घेतो, भेटतो परत तुम्हाला. तर मित्रांनो, आता आम्ही फायनली घरी चाललेलो आहे. अशा प्रकारे तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायचं अजिबात विसरू नका. Bye bye. Bye bye.
Bye.